करुणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा.
varaharoopam दैववरीष्टं varaharoopam दैववरीष्टं वरस्मितवदनम् वज्रदन्तधर रक्षाकवचम्.
माहिती घ्या. आज अ, श्री क्षेत्र निमगाव खैरी या ठिकाणी अ, बहुसंख्येने तरुणांच्या उपस्थितीमध्ये वराह जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे आई जगदंबा वाघाई अ, मंदिराच्या प्रांगणामध्ये. आणि वराह जयंती साजरा करण्याचं कारण आहे की ज्या ज्या वेळी धर्माला ग्लानी आली त्या त्यावेळेस भगवंतानं अवतार घेतलेला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. अं, माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा ओवी लिहिली आहे, धर्म जात आघवे युगायुगी म्या रक्षावे ऐसा ओघू जात स्वभावे पंडू कुमार. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी आली तेव्हा तेव्हा भगवंतानं अवतार घेतला. वराह अवतार घेण्याचं कारण एक आहे, ज्यावेळी हिरण्याक्ष हिरण्यकश्यप हे दोघे भाऊ होते, हिरण्याक्षांनी ही पृथ्वी अराजकतेनं या ठिकाणी अं, समुद्रामध्ये बुडवली होती, त्यावेळेस ती पृथ्वी वर काढण्याकरता आ, हा अवतार घेण्यात आला. ती वर काढण्याकरता जे शक्ती लागणार होती, जे आकारमान लागणार होतं, त्यासाठी कोणता अवतार करावा, तर भगवान अ, ब्रह्माने अ, ब्रह्मा ब्रह्मदेवानी या ठिकाणी हा अवतार तयार केला आणि या अवतारानं पाण्यात बुडलेली पृथ्वी या ठिकाणी वर काढलेली आहे. आणि या भगवंताच्या चोवीसही अवताराचं, जे काही भगवान विष्णूंचे चोवीस अवतार आहेत, चोवीसही अवताराचं स्मरण केल्यानंतर या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची शक्ती, एक वेगळ्या प्रकारचा आशीर्वाद, एक भगवान विष्णूंची ती महापूजा आहे. प्रत्येक अ, हिंदूनं ती पूजा केली पाहिजे आणि प्रत्येक हिंदूला धर्म कल्याणासाठी किंवा धर्मावर जेव्हा जेव्हा आघात होईल किंवा अडचण येईल तेव्हा हे अवतार हा या ठिकाणी त्यांनी कार्य केलंय. अजूनही कधी गरज पडली तर भगवान या अवतार कार्याच्या माध्यमातून या धर्माचं रक्षण करतील. वेळोवेळी हा धर्म जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा भगवंताने अवतार घेतलेला आहे. त्या अवताराचं स्मरण करणं आपलं काम आहे. म्हणून आज या ठिकाणी वराह अवताराचं स्मरण करून, वराह देवतेचं पूजन करून, त्यांची आरती करून असंख्य तरुणांनी, बहुसंख्य तरुणांनी या ठिकाणी वराह अवताराची पूजा केलेली आहे. आमचे प्रदीप गुरु कुलकर्णी यांच्याकडून या ठिकाणी अ, विधिवत आरती या ठिकाणी झालेली आहे. म्हणून अ, या ठिकाणी वाघाई देवीच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या संपन्न झाला आहे. सर्वांना वराह जयंतीच्या भगवान अ, वराहांचे आशीर्वाद सर्वांना, सर्व हिंदू बांधवांना लाभो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.